हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. प्रत्येक कुळाचं रक्षण करणारी एक कुलदैवत आणि एक कुलदेवी असते. म्हणजे एक पुरुष देवता आणि एक स्त्री देवता असते. पुरुष देवत्याला कुलदैवत म्हटलं जातं आणि स्त्री देवतेला कुलदेवी असं म्हटलं जातं. आता आपलं कुलदैवत कोणतं आहे, कोठे आहे, याबद्दलची माहिती आपल्या सर्वांनाच असेल. प्रत्येक घराण्यामध्ये एक कुलदैवत असते आणि आपण दररोज त्यांच्या सेवा करत असतो. आपली कुलदेवी जर आपल्यावरती प्रसन्न असेल तर आपल्याला कोणते लक्षणं बघायला मिळतात याबद्दल तुम्ही कधी विचार केलेला आहे का, की आपली कुलदेवी नक्कीच आपल्यावरती प्रसन्न आहे की नाराज आहे? प्रसन्न असेल तर आपल्याला नक्की काय लक्षणे दिसतात? जर तुम्हाला माहिती नसेल तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपली कुलदेवी प्रसन्न असल्यावर आपल्याला कोणती लक्षणं दिसतात याबद्दलची माहिती सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये आपल्या कुलदेवीचं नाव नक्की लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. जेव्हा आपल्या घरामध्ये लग्न कार्य असतं, मुंज असते किंवा काही मंगल कार्य असतं, तर त्यावेळेस आपण कार्यक्रमाच्या अगोदर किंवा कार्यक्रमानंतर आपल्या कुलदेवाच्या भेटीला जात असतो. तशी एक आपल्याकडे रीतच आहे, परंपरा आहे. आणि कुलदैवतासंबंधी आपले काही कर्तव्य देखील आहेत. विभक्त कुटुंब पद्धतीमुळे काय झालेलं आहे, काही ज्येष्ठ मंडळी आपल्या जवळ नसतात आणि घरात एखादी समस्या उद्भवली की त्यामुळे आपली धावपळ सुरू होते. आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी ज्या देवतेची उपासना आवश्यक असते अशा कुळातच भगवंत आपल्याला जन्माला घालतो. त्या देवतेला कुळाची कुलदेवता असं म्हटलं जातं. आता प्रत्येकाची कुलदेवी, कुलदैवत हे वेगवेगळे असतात आणि ज्या त्या कुळाप्रमाणे आपण जी आपली कुलदेवी असेल, कुलदेव असेल त्यांची आपण सेवा करत असतो, कुळाचार करत असतो. जसं आपण आपल्या देवाची, कुलदेवीची जेवढी सेवा करू तर तेवढी आपली आयुष्यात जलद प्रगती होत राहते. आता कुलदेवता हा जो शब्द आहे हा कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनलेला आहे. कुळाची देवता ती कुलदेवता. ज्या देवतेची आपण उपासना करतो तर ती उपासना केल्यावर मूलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजेच त्या व्यक्तीच्या आध्यात्मिक उन्नतीला प्रारंभ होतो. ती देवता म्हणजे कुलदेवता. तर पुरुष देवतेला कुलदेव म्हटलं जातं आणि स्त्री देवतेला कुलदेवी असं म्हटलं जातं. प्रत्येक कुळाचं रक्षण करण्यासाठी एक पुरुष देव असतो आणि एक स्त्री देवी असते आणि आपण त्यांची सेवा करत असतो. जेव्हा आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न असते तर आपल्याला काही लक्षणं, प्रमुख लक्षणं आपल्याला बघायला मिळतात. आपल्याला ती लक्षणं वेळोवेळी दिसून येतात, ती संकेत आपल्याला मिळत राहतात. आता तीच लक्षणं मी तुम्हाला सांगत आहे. नंबर 1, आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं. आपण कुटुंबातील सदस्य कोणतंही काम करायला हाती घेऊ, त्यांना कोणत्याही प्रकारचा अडथळा येत नाही, बाधा येत नाही. हाती घेतलेलं काम ते व्यवस्थित यशस्वीरित्या पूर्ण होतात. यावरून समजून जायचं की आपली कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न आहे. नंबर 2, आपल्या कुटुंबातील घरातील वातावरण प्रसन्न राहतं. आपल्या घरात कोणत्याही आर्थिक समस्या येत नाही, आर्थिक स्थिती सुधारायला देखील मदत होते आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये वादविवाद देखील होत नाही. थोडक्यात काय, तर आपल्या कुटुंबामध्ये सुखशांती कायम राहते आणि आपल्या घरामध्ये शब्दात सांगायचं झालं तर समृद्धी नांदते. आपल्या घरात कोणताही वादविवाद होत नाही, तेव्हा आपण समजून जायचं की आपली कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न आहे. नंबर 3, कुलदेवी साक्षात कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या स्वप्नात येते, दर्शन देते किंवा आपल्याला असं स्वप्न पडतं की आपण कुलदेवीच्या मंदिरात दर्शनाला जात आहोत. जेव्हा आपल्याला असं स्वप्न पडतं तर तो असा संकेत असतो की कुलदेवीची आपल्याला कृपा झालेली आहे. कुलदेवीची कृपा आपल्याला झालेली आहे हे सांगणारं लक्षण म्हणजे कुलदेवी आपल्या साक्षात स्वप्नात येते किंवा मग आपल्याला असं स्वप्न पडतं की आपण कुलदेवीच्या मंदिरात दर्शनाला जात आहोत. नंबर 4, घरात आनंदाची बातमी मिळते. आनंदाची बातमी म्हणजे घरात एखादी स्त्री गरोदर राहते किंवा नवीन बाळाचा जन्म होतो किंवा घरातील मुलाचं किंवा मुलीचं लग्न जमतं किंवा मुलामुली संबंधित, नोकरी संबंधित काहीतरी चांगली बातमी आपल्याला मिळते. तर हे देखील कुलदेवी प्रसन्न असल्याचंच एक लक्षण मानलं जातं. नंबर 5, कुटुंबावर जी काही संकटं येत राहतात वारंवार, ती संकटं आपल्याला काहीही न करता आपोआप दूर होतात आणि ज्या वाईट शक्ती असतात, दुष्ट शक्ती असतात, ज्यांच्यामुळे आपल्या कुटुंबाला त्रास होतो, या शक्तींपासून देखील आपल्याला संरक्षण मिळतं. हे देखील कुलदेवी प्रसन्न असल्याचंच लक्षण आहे. नंबर 6, कुटुंबातील सदस्य न सांगता दररोज नित्यपूजा करतात कुलदेवीची, नैवेद्य करतात आणि कुटुंबातील सदस्यांना आपोआपच कुलदेवीची सेवा करण्याची इच्छा निर्माण होते, आध्यात्मिक आवड त्यांना निर्माण होते. हे देखील कुलदेवी प्रसन्न असल्याचं एक चांगलं लक्षण आहे. हे सर्व लक्षणं आपल्याला ज्यावेळेस बघायला मिळतात तेव्हा असं समजून जायचं की कुलदेवी आपल्या कुटुंबावरती प्रसन्न आहे. त्या घरात साक्षात आपली कुळाची कुलस्वामिनी जागृत रूपात निवास करत असल्याचं यामधून सूचित होत राहतं. मलाही वाटत असेल की आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न राहावी, तर त्यासाठी कुलदेवीच्या उपासनेला खूप महत्त्व आहे. ब्रह्मांडात असलेली सर्व तत्वे पिंडात आली की साधना पूर्ण होते. श्री विष्णू, शिव आणि श्री गणपती यांच्यासारखे जे देव आहेत त्यांच्या उपासनेने त्या त्या देवतेचं विशिष्ट तत्व वाढतं.
परंतु ब्रह्मांडात असलेल्या सर्व तत्वांना आकर्षित करण्याचं केवळ सामर्थ्य आपल्या कुलदेवतेच्या जपात आहे. त्याचप्रमाणे जी कुलदेवता असते ही पृथ्वी तत्वाची देखील देवता असते. तिच्या उपासनेतून, साधनेतून आपण जेव्हा ते साधनेला आरंभ करतो तर जो कोणी उपासक असतो त्याला कोणताही त्रास होत नाही. ज्यांच्याकडे कुलदेव आणि कुलदेवी दोन्ही असतील तर आपल्याला त्या दोघांचीही सेवा करायची असते, त्यांचा नामजप करायचा असतो, म्हणजे आपल्या कुटुंबावरती कोणतीही संकटं येत नसतात. मुळात कुलदेव आणि कुलदेवी हे आपल्या कुळाचं रक्षण करण्यासाठीच असतात, म्हणून आपण त्यांची वारंवार सेवा केली पाहिजे, नामजप केला पाहिजे, दररोज त्यांच्या सेवा केल्या पाहिजे. आता दररोज काय सेवा करायच्या या अगोदर बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. आपल्या चॅनलवरती सर्च करा कुलदेवीच्या सेवा, त्यांच्यामध्ये तुम्हाला समजून जाईल की आपण दररोज कुलदेवीच्या कोणत्या सेवा केल्या पाहिजे. कुलदेवाच्या टाकासंदर्भात जर तुम्हाला माहिती नसेल तर सेपरेट व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे, किंवा तुम्हाला अजून माहिती हवी असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, नक्कीच पुन्हा मी सेपरेट व्हिडिओ तयार करेन. तर कुलदेवी तुमच्यावरती प्रसन्न आहे की नाही, तुम्हाला देखील अशी लक्षणं दिसतात का, ते देखील मला कमेंटद्वारे कळवा. एवढी सगळी आता 5-6 लक्षणं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. एवढी सर्वच लक्षणं दिसतात असे नाही, 2-4 जरी यांच्यापैकी लक्षणं दिसली तरी समजून जायचं की आपली कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न आहे. सुखी कुटुंबासाठी, समृद्ध कुटुंबासाठी आपल्या कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न असणं खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे दररोज कुलदेवीची सेवा करा, न विसरता नामजप करा, म्हणजे आपली कुलदेवी प्रसन्न राहील आणि आशीर्वाद देईल. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कुलदेवी काय असते, कुलदेवी प्रसन्न असेल तर आपल्याला कोणती लक्षणं दिसतात याबद्दलची माहिती सांगितलेली आहे. तरी तुम्हाला काही प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये न शंका बाळगता विचारा, नक्कीच त्यांचं उत्तर मी तुम्हाला देईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल, माझा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्या शेजारी एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावरती देखील क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओंचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळतील आणि तुमच्याकडून आपल्या चॅनलवरचा एकही माहितीपूर्ण व्हिडिओ मिस होणार नाही. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.